नमस्कार. तर हे बघा, आज मी तुम्हाला शिंपल्याचं सुकं दाखवणार आहे. ह्याला आमच्याकडे एक शिंपली असं म्हणतात. तर आज मी तुम्हाला ही मालवणी racipe दाखवणार आहे, एक शिंपली. तर चला, त्यासाठी लागणारं साहित्य, एक कांदा घेतलेला आहे मध्यम आकाराचा, थोडी कोथिंबीर, एक बटाटा घेतलेला आहे. तर चला, सर्वप्रथम गॅस पेटवूया आणि ही कढई ठेवलेली आहे. कढई जरा तापली का मग आपल्याला तेल ओतायचं आहे. कढई तापू दे. हे बघा, कढई तापलेली आहे आपली आणि आता आपण तेल ओतणार आहोत. आता तेल तापलं का त्यात आपल्याला कांदा टाकायचा आहे. बघूया, थोडासा कांदा टाकू. भाजले, तेल तापलंय का? तापलेलं आहे. बघा, कांदा पूर्णपणे गुलाबी कलरवर होईपर्यंत परतायचा. साधी सिंपल racipe आहे ही. आमच्याकडे या racipe ला शिंपल्यांच्या एक शिंपली म्हणतात, कारण शिंपल्यांचे जे दोन भाग असतात ना, त्याच्यातला एक भाग जे आतलं माष्ट असतं ना त्याच्यासहित घेतात. हे बघा, कांदा परतलेला आहे. त्यात हळद टाकायची, एक थोडीशी हळद, एक चमचा तिखट भाजका मसाला. तुम्हाला जर तिखट हवं असेल तर तिखट पण तुम्ही करू शकता. थोडं कमी तिखट असेल तर तिखट कमी टाकायचं.
बघा, असं चांगलं परतायचं आहे. त्यात सर्वप्रथम आधी बटाटे टाकायचे आहेत, कारण आपण ते शिंपल्या आहेत त्या उकडून घेतलेल्या आहेत. हे चांगलं असं परतून झालं तर मग त्याच्यात ह्या शिंपल्या टाकायच्या. बघा, बघा असं परतून झालं, त्यात थोडी कोथिंबीर टाकायची आहे. आणि हे शिंपल्या उकडलेलं पाणी आहे बघा, शिंपल्या उकडलेलं पाणी आहे ते थोडं ॲड करायचं, मीठ टाकायचं आणि हे चांगलं शिजू द्यायचं. आता हे शिजेपर्यंत थोडी वाट पाहूया आपण. तर हे बघा, चांगला उकळ आलेला आहे. बटाटा बघूया आपण शिजला आहे का. बघा, बटाटा सुद्धा चांगला शिजलेला आहे. आता ह्यात आपण भाजकं वाटप घालणार आहोत.
आणखी थोडंसं टाकायचं पाणी, थोडंसं वाटप टाकायचं, किंचितसं पाणी टाकायचं. कोथिंबीर आहे, कोथिंबीर टाकायची. आपल्याला किती घट्ट किती पातळ हवं ना तेवढं ठेवायचं. हे बघा, आमच्याकडे भाताबरोबर वगैरे हेच खातात, आमटी वगैरे म्हणून, त्याच्यामुळे हे बघा मी इतकं पातळ ठेवलेलं आहे. एक मिनिट जरा झाकण ठेवूया. ह्या खूप शिंपल्या महाग असतात, ह्याला मुळे म्हणतात काही काही लोक, आम्ही शिंपल्याच म्हणतो. हे बघा, तर तुम्हाला ही शिंपल्यांची racipe कशी वाटली ती कॉमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.